लक्षात घ्या, प्रेग्नन्सीच्या दरम्यान जर तुम्ही खूप जास्त काळ उभा राहून काम करत असाल किंवा आणखी तुमचं जे काही रुटीन आहे हे जास्त काळ उभारणारं असेल तर त्यावेळी तुमच्या शरीरावरती परिणाम होतोच, पण त्याचबरोबर तुमच्या गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळावरती सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. जेव्हा तुम्ही खूप जास्त काळ उभा राहता तर त्यावेळी तुमचं जे ब्लड सर्क्युलेशन आहे हे कमी होतं किंवा मंदावतं, ज्यामुळे तुमच्या हातापायावरती सूज येऊ शकते किंवा तुम्हाला खूप जास्त थकवा जाणवू शकतो. जेव्हा तुम्ही खूप जास्त उभं राहता तर त्यावेळी मेंदूला होणारा जो काही ब्लड सप्लाय आहे हा सुद्धा थोडासा कमी होतो, ज्या कारणामुळे तुम्हाला वारंवार चिडचिड होणं, थकवा जाणवणं किंवा एक टायर्डनेस जाणवणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. या व्यतिरिक्त जेव्हा तुम्ही खूप काळ उभं राहता तर त्यावेळी तुमच्या पाठीवरती किंवा कमरेवरती अतिशय जास्त प्रमाणामध्ये ताण येतो. एक तर बाळाचं जे वजन वाढत असतं, तुमचं पोट वाढत असतं, तर त्यामुळे तुमची बॉडीची सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी चेंज झालेली असते आणि अशा दरम्यान जर तुम्ही खूप जास्त काळ उभं राहत असाल तर अतिरिक्त ताणामुळे तुम्हाला कंबरदुखी आणि पाठदुखीचा त्रास प्रेग्नन्सीमध्ये तर होईलच, पण त्याचबरोबर डिलिव्हरी नंतर सुद्धा हा जो त्रास आहे हा कंटिन्यू राहू शकतो. या व्यतिरिक्त जर तुम्ही खूप जास्त काळ उभं राहत असाल तर तुमची जी काही प्रीटर्म डिलिव्हरी होण्याचे चान्सेस आहे हा तुम्ही वाढवून घेता आहात, म्हणजे वेळेच्या अगोदर तुमची डिलिव्हरी होऊ शकते, स्पेशली जर तुम्हाला काही अंडरलाईन कंडिशन असेल तर. जर तुम्हाला असं काही काम असेल तर तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने ब्रेक घ्यायचा आहे. या दरम्यान तुम्ही जेवढं जास्त तुमच्या पोश्चरकडे लक्ष द्याल तेवढा तुम्हाला प्रेग्नन्सीचा काळ असेल आणि प्रेग्नन्सी नंतरचा काळ सुद्धा अगदी वेदनारहित जायला मदत होईल.